नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज मस्त चटपटीत असा पनीर टिक्का बनवलेला आहे आणि अगदी घरच्या साहित्यात सोप्या पद्धतीने हा पनीर टिक्का बनवलेला आहे. चला तर आपण कृतीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण पनीर टिक्क्याचा मसाला बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे चार चमचे घट्टसर असं दही घेतलेलं आहे, एक चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे, एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरा पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला, त्यानंतर पाव चमचा काळी मिरी पावडर आणि एक चमचाभर अशी कसुरी मेथी मी चुरून घेतलेली आहे आणि ती घातलेली आहे यावर. आणि चवीनुसार मीठ आणि रंगासाठी कश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे. तुम्ही त्यासाठी फूड कलरही वापरू शकता. आणि एक चमचाभर मी तेल टाकून हे मस्त त्याचं कोटिंग असं बनवून घेतलेलं आहे. तर हे हे मी अडीचशे ग्राम पनीर इथे वापरते आहे, त्यासाठी मी चार चमचे दही वापरलेले आणि इथे शिमला मिर्च, टोमॅटो आणि कांद्याचे असे चौकोनी आकाराचे मी काप करून घेतलेले आहे. आता हे सर्व काप एकत्र करून हा जो मसाला तयार केलेला आहे तो ह्या सर्व साहित्याला लागला गेला पाहिजे अशा पद्धतीने लावून घ्यायचा आहे. आणि सर्वत्र हा मसाला व्यवस्थित लावून झाला तर मी एक अर्धा तासासाठी हे सर्व मिश्रण मुरण्यासाठी ठेवून दिलं आणि अर्धा तासानंतर याचा पनीर टिक्का बनवायला घेतला. पनीर टिक्का बनवायला घेतला तेव्हा मी दोन चमचे यात कॉर्नफ्लॉवर टाकलं. कॉर्नफ्लॉवरऐवजी तांदळाची पिठी देखील टाकू शकता. याने हा मसाला पनीरवर व्यवस्थित असा त्याचं कोटिंग बसेल, निघणार नाही ते कोटिंग. आणि हे या पद्धतीने असं मी स्टीलच्या ह्या सळईमध्ये मी हे पनीर टिक्का म्हणजे हे काप असे जे आहेत ते सर्व लावून घेणार आहे. बराच वेळा लाकडी ज्या स्टिक असतात ना त्या पेट घेण्याची शक्यता असते, त्यामुळे ही जी स्टीलची स्टिक आहे ना ही एकदम ह्यावर एकदम व्यवस्थित असे हे पनीर टिक्का आपण भाजू शकतो. यात तर या ठिकाणी मी हे सर्व पनीरचे क्यूब्स ह्या त्या स्टीलच्या स्टिकला लावून घेत आहे. आणि इकडे मी ह्या पॅनवर देखील काही पनीर टिक्का जे आहेत ते शॅलो फ्राय करून घेणार आहे. तर काही पनीरचे क्यूब्स आणि जे आपण कांदा, शिमला मिर्च, टोमॅटो वापरलेले आहे ते देखील यात मी भाजून घेणार आहे. आणि जे स्टिकवर लावलेले पनी पनीरचे क्यूब्स आहेत ना ते या पद्धतीने मी असे गॅसवरती भाजून घेत आहे. तर गॅसची फ्लेम कमी जास्त करत हे सगळीकडे असे गोल फिरवत आहे ना पनीरचे जे क्यूब्स आहेत ते व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. आणि या ठिकाणी पॅनवरचे आता आपण बाजू पलटी करून घेऊया सगळ्या पनीर क्यूब्सची. तर व्यवस्थित असा मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि मस्त पनीर क्यूब्स एकदम छान असे भाजले गेलेत. याच पद्धतीने दुसऱ्या बाजूने देखील आपण हे पनीर क्यूब्स भाजून घेणार आहोत आणि त्यानंतर हे पनीर क्यूब आपल्याला काढून घ्यायचे आहेत पॅनवरून.
तर या ठिकाणी आपले स्टिकचे पनीर देखील एकदम छान असे भाजले गेलेले आहेत आणि पॅनमधले पण पनीर क्यूब्स जे आहेत एकदम मस्त गोल्डन ब्राऊन झालेले आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.